नांदूर शिंगोटे येथे भगवानगड शिवशाहीचे स्वागत. नासिक ते शिवक्षेत्र भगवानगड ही शिवशाही बस आजपासून प्रवाशांच्या व भाविकांच्या सेवेत दाखल झाली. आज सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी सदरची बस नाशिक येथून नांदूर शिंगोटे या ठिकाणी गोपीनाथगड या ठिकाणी या बसचे नांदूरकरांच्या वतीने मोठ्या उत्साही वातावरणात स्वागत करण्यात आले. येथील गोपीनाथगड या ठिकाणी जाऊन सर्वांनी गोपीनाथ मुंडे स्मारकास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर सदरच्या बस चालक व वाहक यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. बसला श्रीफळ वाढून स्वागत करण्यात आले. यावेळी नांदूर शिंगोटे येथील युवा नेते दीपक बर्के, उपसरपंच शिवराम शेळके, माजी उपसरपंच संजय शेळके, माजी सरपंच गोपाळ शेळके, संजय शेळके, गणेश घुले, निवृत्ती शेळके, दिलीप शेळके, दीपक सानप, मीरा भाबड, सुदाम शेळके त्याचप्रमाणे ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. सदरची बस नांदूर शिंगोटे येथे येतात फटाक्यांची आतिषबाजी करून घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर सदरच्या बसने पुढील मार्गक्रमण करण्यापूर्वी माजी सरपंच गोपाळ शेळके यांनी वाहक व चालक यांना शाल, टोपी व श्रीफळ देऊन त्यांचे स्वागत केले व पुढील प्रवासाला शुभेच्छा दिल्या. सदरची बस ही नाशिक या ठिकाणावरून सिन्नर, नांदूर शिंगोटे, निमोन, नान्नज, तळेगाव, लोणी, बाभळेश्वर, श्रीरामपूर, नेवासा फाटा, नेवासा, शेगाव, पाथर्डी, भगवानगड या मार्गाने मार्गक्रमण करणार असून सदरच्या बसमुळे सर्व भाविकांना यापुढे भगवानगडला दर्शन घेण्यासाठी जाण्यासाठी सोयीस्कर मार्ग मिळाला असल्याचे यावेळी सांगण्यात आले. ज्याप्रमाणे भगवानगड ही बस सुरू करण्यात आली आहे, त्याचप्रमाणे माहूरगड ही एक बस याच मार्गे जर सुरू केल्यास भाविकांना निश्चितपणे माहूरगडला जाणे सोपे होईल, असे युवा नेते दीपक बर्के यांनी सुचवले. प्रकाश शेळके, आर व्ही न्यूजसाठी नांदूर शिंगोटे, सिन्नर.
की औजीनाथ महाराज की, वामन भाऊ की.
मी सर्वात एस टी महामंडळाचं स्वागत करी. आज त्यांनी नांदूर नासिक ते भगवान बाबा गड यासाठी बस चालू केल्याबद्दल त्यांचं पण मी स्वागत करीन आणि त्यांचा आभारी होईल आणि ही सुविधा चांगली केल्या त्यांच्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि थांबतो.
मी माझी इथे आपल्या या राष्ट्रीय राष्ट्रीय जयंती उत्सव समिती यांच्या आपल्या ज्या मुकुटताई आहे, माया मुकुटताई वैशाली कराड यांच्या माध्यमातून ओळख झाली आणि त्यांनी मलाही, मी त्यांना हसली की मला भगवान बाबांच्या चरणी काहीतरी सेवा करण्याची संधी द्या आणि त्यांनी मला लगेच महिला आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष हे या समितीचं पद दिलं. आणि त्याच्यानंतर मी म्हटलं की माझ्या नाशिकला जाऊन याचं उद्घाटन करण्यापेक्षा माझ्या तळागाळातील गावातील प्रत्येक नागरिकापर्यंत
महिन्यापासनं नासिक ते परळी वैजनाथ, सॉरी नासिक ते भगवानगड ही बस सुरू करण्याचा संकल्प केला. नाशिक येथे सकाळी सहा वाजता सुटेल, त्यानंतर दुपारी बारा पंचावन्न वाजता ती भगवानगडावर पोहोचेल आणि दुपारी दोन वाजता परत तिथून रिटर्न निघते आणि रात्री नऊ वाजता नाशिकला पोहोचते. तर तिचा जो जाण्याचा मार्ग आहे त्यामध्ये मुद्दाम आपण नांदूर शिंगोटे, निमोण, नांदूर, तळेगाव आणि लोणी, त्याचबरोबर पुढे श्रीरामपूर, नेवासा, शेवगाव आणि पाथर्डी या मार्गे ती एक मग ते असे मार्गे जावं अशी आमची संघटनेची मागणी होती आणि त्यानुसार परिवहन खात्यानं आपल्याला परवानगी दिली आणि आज ही गाडी चालू होत आहे. तर त्या दृष्टिकोनातून नाशिक आणि नगर जिल्ह्यातील अनेक भाविकांना त्याचा खूप चांगला लाभ होईल. त्याबद्दल आम्ही समितीच्या वतीने सर्व प्रवाशांचे सुद्धा हार्दिक अभिनंदन करतो. बरेच लोक आज नांदूर शिंगोटेमध्ये आपल्या स्वागतासाठी आहे. तर भविष्यात असंच सर्व लोकांनी सहकार्य करावं अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
भगवानगड, नाशिक डायरेक्ट भगवानगड अशी ही सेवा या ठिकाणी वंजारी उत्कर्ष समितीने या ठिकाणी गोरगरीब आणि सर्वसामान्य माणसांना या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल नांदूर शिंगोटेकरांच्या वतीनं प्रथम उत्कर्ष समिती, वंजारी उत्कर्ष समितीचे मी
कंट्रोलर इथं आहे का? द्या ना मग त्यांच्याकडे.
राष्ट्रीय जयंती उत्सव
जयंती उत्सव, राष्ट्रीय जयंती उत्सव यांच्या मी प्रथम नांदूर शिंगोटेकरांच्या वतीनं या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि या मुंडे साहेबांच्या या ठिकाणी स्मारकाला लोकांना, अनेक लोकांना, वंचित गरीब लोकांना या ठिकाणी स्मारकांनाही भेट देता येईल, हे स्मारकही बघता येईल आणि भगवानगडाला सुद्धा. भगवानगड या ठिकाणी आडमार्गी असल्यामुळं इकडे या सगळ्या लोकांना जाण्याची व्यवस्था इच्छा असताना सुद्धा, गोरगरीब लोकांना इच्छा असताना सुद्धा जाता येत नव्हतं. पण या बसमुळं, या सेवेमुळं या ठिकाणी प्रत्येक माणसाला, या ठिकाणी गोरगरीब माणसाला, या ठिकाणी महिला भगिनींना सर्वांनाच या ठिकाणी लाभ होईल. हा लाभ सर्व प्रवाशांनी, गरजू ज्यांची श्रद्धा आहे भगवानगडावर त्यांना सगळ्यांना लाभ मिळेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि नांदूर शिंगोटेकरांच्या वतीनं, सर्व सरपंच, सर्व अध्यक्ष, ग्रामपंचायत या सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा आपल्या सर्व समितीचे या ठिकाणी धन्यवाद देतो, आभार मानतो आणि माझी गोष्ट.
राष्ट्रीय जयंती उत्सव समिती एक नंबर, राष्ट्रीय उत्सव जयंती समिती उत्सव एक नंबर.